नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्रीवर्धन येथे जे. एस. एस. रायगडची स्वच्छता रॅली व वृक्षारोपण. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad च्या माध्यमातून दिनांक 22 जुलै 2025 रोजी श्रीवर्धन येथे स्वच्छता रॅली व वृक्षारोपण हा कार्यक्रम जल्लोषात साजरा करण्यात आला. तसेच कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कुमारी भाग्यश्री पुसाळकर यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे. एस. एस. रायगडच्या माध्यमातून विविध कौशल्य उपक्रम राबवले जात असताना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील 20 वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे. स्वच्छता रॅली व वृक्षारोपण या कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कुमारी भाग्यश्री पुसाळकर, प्रशिक्षिका सौ विप्राली पुसाळकर, सौ भाविका जोशी, सौ अप्सरी आराई व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत स्वच्छता रॅली व वृक्षारोपण हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, श्रीवर्धन.
भारताची कल्पना स्वच्छ व विकसनशील देशाची होती.
भारताची कल्पना स्वच्छ व विकसनशील देशाची होती.
महात्मा गांधींनी भारत मातेला गुलामगिरीच्या
महात्मा गांधींनी भारत मातेला झाडे लाव.
कावला म्हणते काव काव.
झाडे लाव.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे लावा.
झाडे जगवा.
कावला म्हणते का.